कुख्यात गुंड कोणी असो त्याचा बंदोबस्तच या शासनामध्ये केला जातो. त्याच्यामुळे अशा प्रकारचा कुठलाही गँगवॉर करण्याची कोणी हिंमत करणार नाही. कुठलाही गँगवॉर या ठिकाणी होणार नाही. कुख्यात गुंडाची हत्या त्यांच्याच साथीदाराने त्या ठिकाणी केलेली आहे आणि कुख्यात गुंड कोणी असो त्याचा बंदोबस्तच या शासनामध्ये केला जातो. त्याच्यामुळे अशा प्रकारचा कुठलाही गँगवॉर करण्याची कोणी हिंमत करणार नाही.
भाऊ, आज तुमच्याच पक्षाच्या एका आमदारांवर आरोप होत आहे की त्यांनी एका कर्मचाऱ्याला, राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याला मारहाण केलेली आहे. त्याविषयी आपण काही माहिती घेतली आहे का?
नाही, मी माहिती घ्यायची आहे. मी रायगडला कार्यक्रमामध्ये होतो, मला काहीतरी उडत उडत माहिती मिळाली, पण माझं अजून काही त्यांच्याशी बोलणं झालं नाही. कुठलाही गँगवॉर या ठिकाणी होणार नाही. कुख्यात गुंडाची हत्या त्यांच्याच साथीदाराने त्या ठिकाणी केलेली आहे आणि कुख्यात गुंड कोणी असो त्याचा बंदोबस्तच या शासनामध्ये केला जातो. त्याच्यामुळे अशा प्रकारचा कुठलाही गँगवॉर करण्याची कोणी हिंमत करणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला Like, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.